नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. पाथर्डी तालुक्यातील शेवगाव येथील रहिवासी रुचिका संदीप भोसले हिचे राहत्या घरातून अपहरण करून तिला गेवराईला नेत तिच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आल्याची घटना घडली आहे. रुचिका संदीप भोसले या महिलेवर सध्या शहरातील खासगी रुग्णालयात उपचार चालू आहेत. संदीप ईश्वर भोसले, सिंधू कांतीलाल पवार, शीतल पवार तसेच लक्ष्मीबाई पवार या सर्वांनी मिळून रुचिका भोसले या महिलेला शेवगाव येथील राहत्या घरातून अपहरण करून नेलं. गेवराईला नेल्यानंतर तिच्यावर प्राणघातक हल्ला करून त्यानंतर त्याच आरोपींनी तिला औरंगाबाद येथील हॉस्पिटलमध्ये अपघात झाला असल्याचं भासून रुग्णालयात दाखल केलं आणि पळ काढला. रुचिका भोसले औरंगाबादच्या रुग्णालयात दाखल असल्याची माहिती तिच्या कुटुंबियांना मिळताच त्यांनी रुग्णालयात धाव घेतली. रुचिका भोसले हिला नगरच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून शेवगाव पोलीस कुठल्याही प्रकारचं सहकार्य करत नसल्याची तक्रार रुचिका भोसले हिच्या कुटुंबियांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे केली आहे. तरी जिल्हा पोलीस अधीक्षकांनी न्याय मिळावा, न्याय द्यावा अशी मागणी करत रुचिका भोसले हिच्यासोबत घडलेल्या प्रकार या संदर्भात कुटुंबियांनी अधिक माहिती दिली आहे.
मी नाथाबाई भाऊसाहेब भोसले बोलते. शेवगाव तालुक्यामध्ये मी राहते. तर तिथं सिद्धूनी येऊन शनी शीतलनी करमीलाल हे शीतलबाईनी पवार ह्यांनी येऊन रुचिका माझ्यापाशी येऊन राहिली होती 3 दिवस आधी. तर सर तिथं येऊन ह्यांनी पाळत ठेवून माझ्या बहिणीला हानमार करून घेऊन गेवराईला गेले. गेवराईला गेल्याच्या नंतर सर तिला खूप चाकूने त्यांनी वार केले. वार केल्याच्या नंतर मग मी इकडून फोन लावले सगळे माझ्या नातेवाईक माणसांना. फोन लावल्याच्या नंतर त्यांना फोन कळायला आहे. तर तिथून फोन कळाल्याच्या नंतर गेवराईमध्ये दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं. ॲडमिट केल्याच्या नंतर टाके ते घेतले तर तिचं अंगावरचं रक्त कमी झालं.
घेत नाही तर खोटं सांगितलं.
कमी झाल्यास त्यांना कळवलं डॉक्टरने. तसेच औरंगाबाद इथं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं त्यांनी. का की खोटं नाव सांगून कसं ॲक्सिडंट झाला म्हणून सांगून असं ॲडमिट केलं.
ॲक्सिडेंट झाला म्हणून.
का म्हणले तर तुला आम्ही ॲडमिट करणार नाही, असं जीवत मारून टाकणार, नाही तर असं सांग डॉक्टरला की ॲक्सिडंट झाला म्हणून सांग, तेव्हा तुला आम्ही ॲडमिट करू. तसंच मुलींनी सांगितलं, रुचिका संदीप भोसले यांनी सांगितलं. तसेच मग बेशुद्ध झाले. 3-4 दिवसाच्या नंतर सुधीवर आल्याच्या नंतर तिच्या आईला फोन लावला.
शुद्धीवर आल्यावर सांगितलं.
आईने मला फोन लावला, नाथाबाई भाऊसाहेब भोसले यांना फोन लावला.
आमची कारवाई नाही झाली तर
ही माझी आई आहे उर्मिला नवनाथ काळे, यांनी फोन लावल्यास तसेच आम्ही सगळे मिळून त्यांनी दवाखान्यात गेलो. दवाखान्यात गेल्याच्या नंतर मग आम्ही डायरेक्ट सिटी पोलीस स्टेशनला गेलो.
कारवाई घेऊन आलो नगरला,
तिथं सगळे माझी बहीण किंवा माझी आई माझ्या आधी पोहोचलेले होते. त्याच्यानंतर मी सुद्धा
सातारा पोलीस स्टेशन.
शेवगावहून तसेच औरंगाबादला गेले दवाखान्यापाशी. तर हे सगळे आरडाओरडा करू लागले माझी बहीण, माझी आई. माझ्या बहिणीचं नाव आहे रंजना भांड्या चव्हाण त्याच्यावर हत्यारे काढले, दवाखान्यामध्ये सुद्धा चाकू काढला.
चाकू काढला,
चाकू काढल्याच्या नंतर आरडाओरडा करून त्याला आतमध्ये कोंडलं. कोंडल्याच्या नंतर सगळे सिक्युरिटीवाले बोलवले. तसंच कोंडून शानी मग त्याला कोंडून ठेवलं. मग मी पोलीस स्टेशनला गेले. पोलीस स्टेशनला गेले, माझी तक्रार तिथं 2 तास घेतली नाही. घेतल्याच्या नंतर नाही मग मला अर्ज तयार करून दिला.
अजून बी घेत नाही.
अर्ज तयार करून दिल्यावर मी त्या त्याचे 2 पोलीस घेऊन 4-3 वाजता घेऊन मग तिथं दवाखान्यात गेले. दवाखान्यात गेल्याच्या नंतर आमचं पेशंट, माझी आई, मी, 2 बहिणी, आम्ही ते पेशंट घेऊन आम्ही अपेक्षा हॉस्पिटलला घेऊन नगरला आलो. आमची कंप्लेंट अशी घेतली पाहिजे, कोणीच पोलिसांनी घेतली नाही. आमचे जबाब, आमची जीत बहीण आहे तेपर्यंत आमच्या पेशंट कोण जबाब घेतले आलेच पाहिजे सर. कारण ही पोरं माझ्याकडे आहे, सगळे पोरं घाबरलेत. पोरांनी सुद्धा बघितलंय त्यांच्या आईला मारताना. हे लहान लहान पोरं आहेत, ते त्यांच्या संग सुद्धा बोलायला पाहिजे आणि माझी चौकशी घ्यायला पाहिजे त्यांच्या समोर.
जंगल जंगल हा त्यांच्या समोर खून झाला,
आणि घाबरलेत लेकरं सुद्धा, आम्ही सुद्धा घाबरले सर. माझी मागणी अशीच आहे की तक्रार घ्यावा. बाकीचे आरोपी मला धमकी देऊ राहिले, मारहाण करायची धमकी देतात, अशी बाकीचे आरोपी सुद्धा धरून आणले गेले पाहिजे. माझी 10 बोटाची विनंती आहे की हे साहेबाला मला भेटायला मी आता DSP ऑफिसमध्ये आलेले आहे सर. माझी तक्रार घ्यायला पाहिजे, त्यांना आरोपीला धरून आणलं पाहिजे.
तक्रार घेणार आणि उपेशन
नाही घेतलं तर मी उपोषण घेऊन इथं बसणार आहे. इथं बी नाही झालं तर मी सर IG पाशी जाणार.
लेकरं राहत नाही, हे लेकराचं जबाबदार. माझं नाव रंजना भांड्या चव्हाण. आमच्या बहिणीला घटना झाली. सिद्धू आणि शीतल यांनी शेवगाव इथे खून त्या चाकूने, धारदार चाकूने तिच्या डोक्यावर, मानेवर आणि गालावर, तिच्या नाकावर चाकू, धारदार चाकून सिद्धून वार केला. आणि ते याच लखाबाई, ते लक्ष्मी यांना ते चाकून तिला मारून वार करून तिला पळून नेलं, शेवगाव इथून पळून नेलं. शेवगाव पोलीस स्टेशनला इथे आम्ही कंप्लेंट करायला गेलो की आमची बहीण 8 दिवस सोमवारपासून गायब आहे, 4 दिवसापासून सापडितो आम्हाला, काही सापडली नाही. तर रुचिका सुधीवर आल्यावर आम्हाला फोन लावून सांगितलं की मी इथं औरंगाबादच्या हॉस्पिटलला ॲडमिट आहे, कोणाला कळलं का इथे मला घ्यायला या. मला धमकी देऊन सांगितलं की हानमार केलेली सांगू नको, नाही तर तुला जीवच मारून टाकीन आणि तिला ऍक्सिडेंट झाला म्हणून असं सांग, तुला दवाखान्यात ऍडमिट केलं असं करतील, तुला ऍडमिट करतील. मग तिथून आम्हाला कळवल्यावर औरंगाबाद हॉस्पिटलवरून आम्ही आणलं. अपेक्स नगर इथे आम्ही तिला ऍडमिट केलं. अपेक्स हॉस्पिटलला आता सध्याला आयुष्यमध्ये आहे. तिचे लेकरं आमच्याकडे आहे. तर आमची शेवगाव पोलीस येथे कंप्लेंट घेत नाही. तर आम्ही एवढी विनंती करतो की नगर कार्यालय इथं आले SPच्या इथं आलो आम्ही आणि मग आम्ही इथं आल्याच्या नंतर आम्ही एवढं की विनंती मागतो की रुचिकाचं जी जखम झाले, आम्ही तक्रार आमची घ्या, एवढीच विनंती करतो.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.